जे की सध्या सर्वांचं एकच लक्ष लागलं आहे की जे की लोकसभेकडे सध्या एक देशाचं इलेक्शन म्हणजे एक देशाचा पंतप्रधान कुणाला बनवायचं ह्याचं इलेक्शन असतंय. तर नमस्कार मंडळी, मी महादेव नरवटे, आपण पाहताय MN news. आज आम्ही तुमच्याकडे काही मुद्दे घेऊन आलो आहेत की जे की परभणी लोकसभा असेल, बीड लोकसभा असेल किंवा ह्या महाराष्ट्रामधील देशातील जे की नागरिकांची भावना आता सध्या कशा प्रकारे आपण थोडक्यात तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. जे की सध्या परभणी लोकसभेचं कशा प्रकारे बिगुल वाजलं आहे आणि परभणी लोकसभेचा उमेदवार कोणता विजय होणार आहे ह्यामध्ये काहीतरी जातीय समीकरणे बदलण्याची शक्यता उद्भवत आहे. तर मित्रांनो, जे की 26 एप्रिलला जे की परभणी लोकसभेची मतदान प्रक्रिया पार पडली, त्यामध्ये सर्वत्र तुम्ही पाहिलं की महाराष्ट्रामध्ये जे की ओबीसी विरुद्ध मराठा असा कुठेतरी वाद पाहायला मिळाला. पण ह्याकडे जर आपण जर लक्ष पाहिलं तर जे की महायुतीचे उमेदवार जे की राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर हे परभणी लोकसभेचे उमेदवार होते. त्यामध्ये जर पाहिलं तर जे की महाविकास आघाडीचे उमेदवार जे की बंडू जाधव हे पण होते. जे की बंडू जाधव असं म्हटलं जाते की बंडू जाधव 2 वेळा आमदार होते आणि दोन वेळा खासदार होते. तर ह्यांचं नेटवर्क जवळपास चांगलं मोठं असं परभणी लोकसभेमध्ये असं पण म्हटलं जाते. पण ह्याकडे तर काही वेगळ्या पद्धतीचं एक समीकरण जर पाहिलं, ज्या वेळेस जे की महादेव जानकर यांनी जे की फॉर्म भरला आणि लोकसभेमध्ये लढवण्याची त्यांची दाट पूर्ण शक्यता निर्माण झाली, त्यावेळेस काही विरोधकांची पायाखालची वाळू सरकली आणि जे की विरोधक वेगवेगळ्या पद्धतीने जे की महादेव जानकर यांच्याबद्दल टीकाग्रस्त करत होते. त्याच पद्धतीने जे की बंडू जाधव असते, बंडू जाधवावर पण आहे ना जे त्याचप्रमाणे काही नागरिक त्या परभणी लोकसभेमध्ये त्यांच्यावर बी टीकाग्रस्त करत होते. पण आता सध्या लागलीच आता 4 जूनची तारीख जवळ आली आहे. 4 जूनला निश्चितच गुलाल कुणाच्या अंगावर उधळणार ह्याकडे परभणी लोकसभेतील नागरिकांचं लक्ष लागलं आहे. त्याप्रमाणे जे की महाराष्ट्रामध्ये जे की लोकसभा असतील, जे की बीड लोकसभा असेल, लातूर लोकसभा असेल, नांदेड लोकसभा असेल, ह्याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. आणि ह्या महाराष्ट्राचं लक्ष लागत लागत ह्या देशातील निश्चितच कुणाची सरकार येणार आणि कुणाचं सरकार प्रस्थापित होणार याकडे पण आहे ना नागरिकांचं मोठं लक्ष लागलं आहे. जे की नरेंद्र मोदी बोलले की 400 पार करणार, निश्चितच नरेंद्र मोदी हे 4 जूनच्या ह्या तारखेला 400 पार करणार का ह्याकडे पण नागरिकांमध्ये मोठी चर्चा उदयास आलेली आहे. तर मित्रांनो, सध्याची लोकसभा म्हणजे जातीय समीकरणामध्ये ही लोकसभा आपल्याला पाहायला मिळाली. जे की म्हटलं जाते की जे की मराठा बांधव आणि ओबीसी बांधव यांच्यामध्ये एक वाद निर्माण होण्याची शक्यता उद्भवत होती. जे की मनोज जरांगे पाटील यांनी जालना ह्या जिल्ह्यातील जे की छोटं गाव अंतरवाली सराटी या गावामध्ये मोठा संघर्ष केला. त्या गावामध्ये ते उपोषणाला बसले. उपोषणाचा परिणाम हे मोठा महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. जे की महाराष्ट्रामध्ये सर्वत्र त्यांनी जे की लोकसभेच्या संदर्भात जसं जसं लोकसभेचा प्रचार मोठ्या प्रमाणात होऊ लागला, लोक एकत्र येण्याची घोषणा करत होते. ज्याप्रमाणे जे की मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक मराठा बांधवांची भेटी घेतल्या आणि मराठा बांधवांच्या भेटी घेऊन जे मनोज जरांगे पाटील ज्याप्रमाणे आदेश देते मराठा बांधवांना, ह्याकडे मराठा बांधवांचं मोठं लक्ष लागलं होतं. आणि निश्चितच तुम्ही ह्या लोकसभेमध्ये पाहू शकता की निश्चितच मराठा बांधव असतील किंवा ओबीसी बांधव असतील, ह्या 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 दोन्ही बांधवांचं ह्याकडे लक्ष लागलं आहे. त्यामध्ये जर म्हणलं तर महाराष्ट्रामध्ये जे की मुस्लिम वर्ग असेल किंवा वंचित वर्ग असेल, ह्या सर्व नागरिकांचं एक म्हणजे ह्या महायुतीचे जे उमेदवार असतील परभणी लोकसभेचे महादेव जानकर असतील, बंडू जाधव, सर्वांचं एक लक्ष लागलं आहे की 4 जूनला निश्चितच हे गुलाल कुणाच्या अंगावर उधळणार आहे त्याकडे नागरिकांचं लक्ष लागलं आहे, महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे आणि देशाचं लक्ष लागलं आहे. आणि निश्चितच या देशातील प्रस्थापित जे कुणाचं सरकार होणार याकडे पण जे की राहुल गांधी यांचं प्रस्थापित सरकार होणार की जे की नरेंद्र मोदी यांचं सरकार प्रस्थापित होणार याकडे सर्व देशातील नागरिकांचं लक्ष लागलं आहे. आणि मित्रांनो, 4 तारीख ही म्हणजे गिनीज बुकामध्ये नोंद करण्याची तारीख आहे. जे की 4 तारखेला तुम्ही जर पाहिलं तर परभणी लोकसभा असेल महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये हे पूर्ण लोकसभेचं इलेक्शन पार पडलं, पण 4 तारखेला जे की बाजारपेठेमध्ये पण आपल्याला मोठी गर्दी पाहायला मिळणार आहे. याकडे पण बाजारपेठेतील जे की व्यापारी वर्गाचं पण लक्ष लागलं आहे. जे की बाजारपेठेमध्ये जर पाहिलं तर मिठाईचे दुकानं असतील किंवा हाराचे दुकानं असतील किंवा कपड्याचे दुकानं असतील किंवा फटाक्याचे दुकानं असतील, ज्या वेळेस त्या जे कार्यकर्ते आपली जी ताकदपणाला लावून त्या कार्यकर्त्यांनी ज्या उमेदवाराचा मोठा प्रचार केला आणि ते कोणता त्यांच्या समोर जे त्या कार्यकर्त्याचा उमेदवार कोणता निवडून येणार त्या पद्धतीचं त्या कार्यकर्त्यांचं लक्ष लागलं आहे. आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येक मिठाईवाल्याला त्यांनी म्हणजे सांगितलेलं असं किंवा कापड दुकानी जे की रुमाल घ्यायचे, शाली घ्यायचे, तर हारावाल्यांना त्यांनी ऑर्डर दिलेल्या असत्या मोठमोठ्या. तर ह्या खरंच कार्यकर्त्यांचे जे की स्वप्न असते की आपला उमेदवार या परभणी लोकसभेमध्ये निश्चितच निवडून येणार आणि जे उमेदवार निवडून येईल तर ह्याकडे महादेव जानकर यांचे कार्यकर्ते असतील किंवा बंडू जाधव यांचे कार्यकर्ते असतील. आता ह्या कार्यकर्त्यामध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक जण आपापल्या बाजूने बोलत आहे, पण निश्चितच 4 तारीख जवळ आलेले आहे. 4 तारखेला खरंच दूध का दूध आणि पाणी का पाणी आपल्याला सर्व परभणी लोकसभेतील नागरिकांना पाहायला मिळणार आहे. महादेव जानकर हे निवडून येतात का बंडू जाधव निवडून येतात? निश्चितच बंडू जाधव आणि महादेव जानकर यांच्यामध्ये जे की पंजाबराव डख असतील, पंजाबराव डख निश्चितच हे कुणाचा अंदाज बदलते. आतापर्यंत हवामानाचा अंदाज बदलला त्यांनी आणि हवामानाचा अंदाज ते सांगत आले. निश्चितच पंजाबराव डख हे महादेव जानकरांचा अंदाज बदलणार का जे की बंडू जाधव यांचा अंदाज बदलणार? निश्चितच पंजाबराव डख ह्या दोघांपैकी किती मतदान खाणार ह्याकडे पण आहे ना मोठ्या प्रमाणात नागरिकांचं लक्ष लागलं आहे. जे की पंजाबराव डख एक सेलू तालुक्यातील उकळी ह्या गावचे सुपुत्र आहेत आणि आतापर्यंत ते सोशल मीडियावर शेतकऱ्यांच्या भावना सांगत आले आहेत. खरंच शेतकऱ्यांचं लक्ष पंजाबराव डखांकडे लागलं आहे का आणि खरंच शेतकरी वर्गानं पंजाबराव डख यांना मतदान रूपी आशीर्वाद देण्याची ध्येय बाळगलं आहे का, हे पण ह्याकडे काहीतरी लक्ष लागलं आहे. निश्चितच ह्या परभणी लोकसभेतील कशा प्रकारे महादेव जानकर किती मताने विजय होणार आणि बंडू जाधव किती मताने विजय होणार ह्याकडे नागरिकांचं लक्ष लागलं आहे. नागरिकांमध्ये एकच चर्चा आहे की जवळपास 1 ते 1.5 लाखांनी कुणाची ना कुणाची दोघांपैकी सीट लागणार आहे. पण 4 तारीख जवळच आलेली आहे मित्रांनो. 4 तारखेला आपण आहे ना फक्त टीव्ही समोर बसायचं आणि टीव्ही समोर बसल्यानंतर तुम्हाला आहे ना निकाल जाहीर होईल. परभणी लोकसभेचाच नव्हे तर पूर्ण देशाचा निकाल जाहीर होणार आहे. जे की नरेंद्र मोदी बोलते की 400 पार करणार, बघूया खरंच नरेंद्र मोदी 400 पार करते का राहुल गांधी यांची सत्ता येते, याकडे सर्व नागरिकांचं लक्ष लागलं आहे, संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडत असेल तर निश्चितच आमचा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी महादेव नरोटे, आपण पाहताय MN news.